खालीलपैकी बहुव्रीही समास नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे की ज्याच्यामध्ये बहुव्रीही समास नाही. चौकोन, चार आहेत कोन, ज्याला अशी जी ती आकृती, बहुव्रीही समास आहे. पंचानन, पाच आहेत आनन, ज्याला असा जो तो, बहुव्रीही समास आहे. चतुर्भुज, चार आहेत भुजा, ज्याला जिला तोती, चतुर्भुज. पंचारती, ठीक आहे, हे मात्र आपलं उत्तर येणार आहे, कारण पंचारती म्हणजे पाच आरत्यांचा समूह. इथे पहिलं पद हे संख्या विशेषण आहे. ठीक आहे, या दोन पदामध्ये विशेषण विशेष्य असे संबंध आहेत आणि पहिलं पद संख्या विशेषण आहे आणि या सामासिक शब्दावरून तिसऱ्या पदाचा बोध होत नाही, समूहाचा बोध होतो आणि म्हणून हा द्विगु समास आहे आणि म्हणून हे तीनही ए, बी आणि सी हे बहुव्रीही समासाचे आहेत. पंचारती मात्र द्विगु समासाचा सामासिक शब्द आहे आणि म्हणून नसलेला, म्हणून आपलं उत्तर येणार केवळ डी. इथे एक गोष्ट महत्वाची विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या की बरेचदा विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये असं असतं की पहिलं पद संख्या विशेषण असलं की द्विगु समासच होतो, असं मुळीच नाही. पहिलं पद संख्या विशेषण असेल तर द्विगु समास होतो, पण प्रत्येक वेळेला होत नाही. केव्हा होतो? जर त्या सामासिक शब्दावरून समूहाचा बोध होत असेल तर मग द्विगु समास होणार, पण समूहाचा बोध होत नसेल, तिसऱ्या पदाचा व्यक्तीचा बोध होत असेल तर मात्र तो द्विगु समास नसतो, बहुव्रीही समास. जसं इथे 5 आनन असलेला, 4 भुजा असलेला किंवा असलेली, 4 कोन असलेला, म्हणजे आपल्याला तिसऱ्या पदाचा व्यक्तीचा बोध होतो, हे लक्षात ठेवायचं. Okay, yes.